Jungle. Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आनंद विहार वृद्धाश्रम व अस्थिव्यंग शाळेत फळ व अल्पोआहार वाटप, अंशदादाचा वाढदिवस साजरा. सामाजिक कार्यकर्ते भूषण श्रावण ब्राह्मणे यांचे चिरंजीव अंशदादा ब्राह्मणे यांचा सहावा जन्मदिवस नवजीवन विद्या प्रसारण मंडळ नगाव संचलित आनंद विहार वृद्धाश्रम व अस्थिव्यंग शाळेतील विद्यार्थ्यांसोबत अल्पोआहार व फळ वाटप करीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अंशदादा यांना वृद्धांप्रती खूप आकर्षण आहे, जो सध्या जय हिंद शिक्षण संस्था संचलित कुमार गुरुजी या शाळेत सिनियर वर्गात आहे. ज्यावेळेस त्याचे वडील त्याला शाळेत घेऊन जाण्यासाठी नेहमी कापडणे, धमाणे, धुळे या रस्त्याने ये जा करीत असताना एके दिवशी शाळेतून परत येताना धमाणे गावाच्या पुढे एक वृद्ध महिला बसलेली होती, पण त्यांच्या वडिलांची दुर्लक्षित करत गाडी पुढे नेली. पण अंशला त्या वृद्ध महिलाप्रती सहानुभूती जाणवली. किमान अर्धा किलोमीटर पुढे जाऊन त्याने त्याच्या वडिलांना सांगितले की पप्पा, गाडी फिरवा व मागे जी आजी बसलेली आहे त्यांच्याजवळ चला. त्यांचे सांगितले ऐकत त्यांच्या वडिलांनी गाडी फिरवली व वृद्ध महिलेला विचारले की आपणास काय मदत लागणार आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं की मला बाजार करण्यासाठी कापडणे गावाला जायचं आहे, पण रस्त्यामध्ये मोठमोठे कुत्रे माझ्या पाठीशी लागले असल्याने मी गेल्या तीन तासापासून येथे बसलेली आहे. त्यांची गरज जाणून त्यांना त्यांच्या वडिलांनी आपल्या गाडीवर बसवले व कापडणे गावाला सोडले. आजींनी त्यांना गोड पप्पी दिली व आपल्या गावरान भाषेत शुभेच्छा दिल्या. हे आकर्षण पाहत त्याच दिवशी असं ठरलं की अंशचा जन्मदिवस हा त्याच रस्त्यावरील आनंदविहार वृद्धाश्रम व अस्थिव्यंग मुलांसोबत साजरा करायचा आहे, म्हणून आजचा हा कार्यक्रम घडून आलेला आहे. सदर कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे नवजीवन विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष शशीनाना भदाने, कोषाध्यक्ष अक्षयदादा भदाने, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक भगवान मोठाभाऊ पाटील, माजी पंचायत समिती सदस्य राजेंद्र पाटील, रवींद्र पाटील, उपसरपंच महेश पाटील, हरीश पाटील, माजी प्राचार्य विश्वासराव देसले, भाजप किसान मोर्चाचे तालुकाध्यक्ष भटुआबा पाटील, भैया बोरसे, सामाजिक कार्यकर्ते संजय पाटील, पत्रकार रामकृष्ण पाटील, जगन्नाथ पाटील, गुरुवर्य राजन शिरसाट, अलका कापुरे, सामाजिक कार्यकर्ते ललित बोरसे, ज्ञानेश्वर भामरे, भटू बाविस्कर, भाऊसाहेब पाटील, श्याम पाटील, अमोल पाटील, रवींद्र पाटील, दुर्गेश पाटील, विनोद भामरे, संतोष भामरे, प्रणव बच्छाव, गौतम भामरे, संदीप ब्राह्मणे व नवजीवन विद्या विकास मंडळातील सर्व कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना अंश दादा यांचे वडील भूषण ब्राह्मणे म्हणाले की,
नमस्कार, मी भूषण ब्राह्मणे. आज आमचे चिरंजीव अंश भूषण ब्राह्मणे यांच्या सहाव्या वाढदिवसानिमित्त आनंद विहार वृद्धाश्रम व अस्थिव्यंग शाळा येथील वृद्ध आजीबाबा व अपंग मुलांसोबत आज आम्ही हा वाढदिवस साजरा केलेला आहे. एकंदरीत परिस्थिती पाहिली तर आजची पिढी ही आईवडिलांपासून किंवा आजी आजोबांपासून खूप लांब चालली आहे. जर एखादी आजी आजोबा किंवा व्यक्ती अडचणात असले तर त्याच्यातले शंभरपैकी नव्वद टक्के लोक हे त्यांना सहकार्य करण्यास तयार नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आपल्या मुलांवर आपली जबाबदारी आहे की त्यांचे संस्कार घडले पाहिजे. याच एक भाग म्हणून आपण आपल्या मुलांवर कसे संस्कार करतो याच्यासाठी हा उपक्रम आम्ही या वृद्धाश्रमामध्ये घेतलेला आहे. आज आम्ही सर्व लहान बालकांना आणि आजीबाबांना अल्पोहार, फळवाटप, बिस्किट वाटप हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि या कार्यक्रमाला मान देऊन जे सर्व मान्यवर उपस्थित राहिलेले आहेत आणि या संस्थेने देखील आम्हाला हा उपक्रम राबवण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे जाहीर आभार मानतो. धन्यवाद.